भूमपरांड्याचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे निधन. भूमपरांडा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे रात्री 10 वाजून 27 मिनिटांनी रुबी हॉस्पिटल पुणे येथे निधन झाले आहे. एका व्हायरसचा शिरकाव झाल्यामुळे श्वासोश्वास घेण्यास त्यांना अडचणी येत होत्या. सायंकाळी त्यांच्या निधनाची वार्ता वाऱ्यासारखी पसरली होती. मात्र त्यानंतर 9 वाजून 20 मिनिटांनी त्यांचे पुत्र शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांनी तात्यांची तब्येत चिंताजनक आहे, मात्र निधनाची वार्ता ही अफवा असल्याचे सांगितल्यानंतर अनेक शिवसैनिकांचा जीव भांड्यात पडला होता. मात्र रात्री 10 वाजून 27 मिनिटांनी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांची प्राणज्योत मालवली असल्याची बातमी मिळाली व त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील शिवसैनिकांवर दुःख कोसळले. 1995 व 1999च्या विधानसभा निवडणुकीत भूमपरांडा विधानसभा मतदारसंघातून त्यांनी शिवसेना पक्षाकडून विजय मिळवला होता. 1995 साली विजयसिंह थोरात यांचा तर 1999मध्ये तात्यासाहेब गोरे यांचा पराभव करत ज्ञानेश्वर पाटील यांनी दोन वेळा विधानसभा जिंकली होती. तर 2004 व 2014च्या विधानसभा निवडणुकीत माजी आमदार राहुल मोटे यांनी त्यांचा पराभव केला होता. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचा सामान्य शिवसैनिक ते आमदार असा विलक्षण राजकीय प्रवास राहिला आहे. भूमपरांडा वाशी या विधानसभा मतदारसंघात ते गेल्या 30 वर्षापासून शिवसेना पक्षाची एक हाती कमान सांभाळत होते. त्यांची उद्धव ठाकरे यांचे निष्ठावंत पाईक म्हणून धाराशिव जिल्ह्यात ओळख होती. त्यांच्या निधनाने शिवसेना पक्षात मोठी पोकळी निर्माण झाली असून भूमपरांडा वाशी विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी 11 वाजता त्यांच्या शेतामध्ये अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. राजकीय कट्टाच्या वतीनेही भूमपरांड्याचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली.